महाराष्ट्र राज्यातले प्रसिद्ध युट्यूबर आणि प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य माननीय संदीपजी भगत यांचं आगमन झालेलं आहे. काय वाटतं तुला? आताच तात्यांबरोबर विषय झालेला आहे, फोर व्हीलर गाडी कोणची घ्यायची असं तात्यांनी मला विचारलेलं होतं.
आईला हवेमुळे मला सर्दी.
हम्म.
जा की आजीकडे, जा की
हा,
अरे आजी नाही का मी आजी आजी आजी.
आजीकडे.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण चाललेलो आहे स्वातीला पुण्याला सोडायला आणि जाता जाता आत्याची गाठ भेट घेऊन जावं म्हणलं आणि त्याचसोबत तात्यांनी ही एवढी मका केलेली आहे बघा.
घेतली होती, मग सोडायला चल म्हणलं. हाय तिथे गाडीतून बस.
कधी झाली? 2 दिवसापूर्वी ही.
काय वरची वर भरतो ती काय तिकडे पडली आता.
अरे 15 दिवस झाले.
मग आता हे तर वाळली नाही एवढं.
आता काय खरं नाही बाबा. हो का बाहेर बघा मित्रांनो.
ही वाळवून ठेवली, एवढा थर आलता त्या कागदावर.
आणि आता पुण्यामध्ये पोचायला साधारणतः आपल्याला 5 तर वाजतील बरं का.
हीच.
हा, मग स्वस्त बसतंय, 20 एक लाखापर्यंत बसतंय.
माझा फोटो काढतोय.
हा तुझाच की. तुला घ्यायची का महिंद्रा थार?
हम्म. हा व्हिडिओ बनवतो माझा.
हा हा तुझाच बनवतो. घ्यायची का तुला?
हा हा घ्यायची.
हा घेऊ, हा घेऊ महिंद्रा थार घेऊ.
कितीला बसती?
हा बसेल की 20 एक लाख रुपयाच्या आसपास.
तुला घ्यायची का?
काढलं कशाला साईड?
महाराष्ट्र राज्यातले प्रसिद्ध युट्यूबर आणि प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य माननीय संदीपजी भगत यांचं आगमन झालेलं आहे. काय वाटतं तुला? आताच तात्यांबरोबर विषय झालेला आहे, फोर व्हीलर गाडी कोणची घ्यायची असं तात्यांनी मला विचारलेलं होतं. मी महिंद्राची 9 सीटर गाडी सुचवलेली आहे.
हा.
तुला काय वाटतं त्याबद्दल?
नाही.
तू आता सायकलीवर येऊ नको प्लीज, सायकलीवर येऊ नको. खरं सांग, तुला गाडी घ्यायची का?
घ्यायच्या तात्या घेतले की आमचं.
तात्या नाही, तू तुझ्यावर सगळं अवलंबून आहे. <laughs> चला आज आपण चाललेलो आहोत पुण्याला. जाता जाता आत्यांची गाडी स्वातीला सोडवाय चाललो ना.
पुण्यात चाललाय का रे?
गाडी चावी दिली का? ते गाड चालू करतील गाडी.
नाही बरं होय, ती लेकर आहे ती.
कोण आहे गाडीत? कोण आहे? बर बर बर.
बरं आहे की स्वातीला सोडवाय चाललेलो आहे पुण्याला. बरं झालं, बरं झालं तुझी गाडी भेट झाली.
हा हा.
हा तर आईला औषध न्यायला परत येऊ का कधीतरी?
बर, एक एक निवांत जरा. हा, चालेल.
चालतंय चालतंय चालतंय. हा मग गाडीचं फिक्स करून टाका, आपण कोणता विषय करताय काय.
जाऊ जाऊ आपण तुझ्या बरोबरच जाऊ. हा, चालेल.
हा जाऊ जाऊ.
चला येऊ का?
होय ना, या सांग जवळ हा. दार नीट लाव, दार बसलं नाही नीट, जोरात आपट
हो हो. नाही
बसलं.
बसते बसले,
घरी.
है तो क्या इसको
हा बस झालं, बसलं. चला तर मित्रांनो, आता पुण्याला जायचंय आणि मंदिराला येडा मारून जायचंय. लक्ष्मी नरसिंह प्रसन्न हे मंदिर पिंपळखुंट्यामधलं प्रसिद्ध मंदिर आहे आणि आता लवकरात लवकर निघायचं आहे आपल्याला. अवधूत इकडे गाडी चालवायचा प्रयत्न करतोय. तू चालव ना? बरं हा चालवायची का?
आयला हवेमुळे मला श्वास
मित्रांनो, बिग वनच्या आणि कुरकुमच्या मध्ये आपण आहोत. आपला प्रवास जवळजवळ भरपूर झाला आणि आता आपण मला वाटतं लवकरच 4 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत पुण्यात जातोय. त्याआधी इथे जोगेश्वरी मिसळ खायची आहे, नाश्ता वगैरे करायचा आहे आणि मगच जायचं आहे. तर ब्रेक पण आपला होतोय. ब्रेक घेणं खूप गरजेचा विषय आहे. हां, काय खायचे? मिसळ खायची काय?
हा, मस्त आहे.
तर जोगेश्वरीला आलोय बरं का, मिसळ खायची आहे. हां, खायची का मिसळ? खायची का? आवडती का? माझी पीक आहे ना.
मी घेऊ का?
नको नको.
हे शॉर्ट व्हिडिओ बनवलेलं.
हा, आता आपला नाश्ता झालेला आहे, स्पेशल मिसळ खाल्लेली आहे.
हा. आणि मी मामाच्या हातचा मार खाल्लेला आहे.
आणि काय पुण्याला ना? पुण्याला तर आपण जातोय बघा 4 वाजेपर्यंत पुण्यामध्ये.
I think 5 वाजेपर्यंत जातो.
बर, 5 तर हळू जाईल, फास्ट जाईल.
हा.
नंतर बनवतोय का बस.
बनवायला.
हे गाडी चालवू द्या त्याला.
आता आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि हडपसर फक्त 7 ते 8च किलोमीटर राहिलेला आहे. हे मी जाऊ का आता? थांब की घ्यायला म्हणतोय अवधूतला. चहा पिऊन जा. अयो किती हुशार आहे र. जाऊ का?
तात्या.
तू शाळेत जा बरं का पण. हा, कितवीला जाणार?
बहिणीला बहिणीला म्हणा.
दुसरीला? बर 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 बर, ज्युनियर KGला. हां, तू पण तिथं हॉस्टेलला नीट राहा, भांडणं करू नको.
काय?
हा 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 हा, तू पण जा बरं का पहिलीला परत.
एवढं मोठं आहे देवा.
हा, मित्रांनो, हे कात्रजचं ठिकाण आहे. इथून आता आपल्याला पुणा स्टेशनला जायचंय. अवधूतला सोडवलं, सोहमला पिऊला सोडवलं त्यांच्या घरी. ट्रॅफिक तर समस्या आहेच, कायमच राहणार आहे. आपल्याला पुणा स्टेशनला बस बघायची आहे.
मित्रांनो, हुतात्मा एक्सप्रेस आलेली आहे. त्याचसोबत पुण्याचा दौरा झालेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.